Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. पती पत्नीच्या नात्यामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे आणि त्याचा आपण सर्वांनी पालन करायला पाहिजे. निर्णय असा आहे, बऱ्याच वेळा आपलं पत्नीवर खूप प्रेम असतं. आपण एक सेटल झालो, एक 5-10 वर्ष झाले का आपल्याला असं वाटतं आपली पत्नी हेच आपलं सर्वस्व आहे, आपलं तिचं सगळं एकच आहे, ती आपल्या कधी सोडून जाणार नाही, जे तिचं आहे ते माझं आहे असं वाटायला लागतं. आपण नवीन फ्लॅट घेतला किंवा काही प्रॉपर्टी घेतली तर मग आपण स्वखुशीने पत्नीचं नाव लागतो, कारण ती आपली सहचारिणी असते, ती आपली आयुष्यभर शेवटपर्यंत साथ देणारी असते असं आपल्याला वाटतं. आणि भावनाही आपली चांगली असते त्यावेळची, कारण तिच्याशिवाय आपल्याला कोणी नसतं, अख्खं आयुष्य बरोबर काढायचं असतं. मग आपण समजा एखादा फ्लॅट घेतला, एक 50 लाखाचा फ्लॅट घेतला, तर आपण मग काय करतो, तिचं नाव लावतो. कमाई आपली असते, लोन आपण काढतो, सर्व गोष्टी आपण करतो, एक रुपया तिचा घेत नाही, पण केवळ तिला सन्मान द्यावा, तिलाही वाटावं का या संसारात माझा काहीतरी हातभार आहे म्हणून आपण तिचं नाव लावतो. पण मग बऱ्याच वेळा काय होतं, जर दोघांमध्ये डिस्प्यूट झाला तर ती म्हणते ही प्रॉपर्टी माझीच आहे, मग प्रॉब्लेम्स क्रिएट होतो. अनेक वेळा काय होतं, बेनामी प्रॉपर्टी जी असते, मोठ्या लोकांची जी 2 नंबरची कमाई असते ती प्रॉपर्टी असते, ते पत्नीच्या नावावर खूप प्रॉपर्टी करतात, बंगला करतात, शेतजमीन करतात. <coughs> अशी प्रॉपर्टी नावावर केल्यानंतर जर डिस्प्यूट झाला तर ती म्हणते माझीच प्रॉपर्टी आहे, काही करता येत नाही. जर तिचं एकटीचं तुम्ही नाव लावलं तर मग ती त्या प्रॉपर्टीचे पूर्णपणे मालक होते. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक मॅटर्स आलं होतं. या मॅटरमध्ये खालच्या कोर्टाने पत्नीच्या बाजूने निर्णय दिला होता. पती आणि पत्नी यांनी दोघांच्या नाव एका फ्लॅटमध्ये होतं आणि दोघांमध्ये डिस्प्यूट झालं, पण ह्या फ्लॅटची संपूर्ण रक्कम कर्ज काढून भरली होती, त्याच्याकडे सगळे कर्जाचे पुरावे होते, एक रुपया पत्नीने दिला नव्हता. पण ज्यावेळेला डिस्प्यूट झाला त्यावेळेला पत्नीने त्या घरावर हक्क मागितला. कायदा असा आहे का पतीच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये पत्नीचा हक्क अधिकार नाही. वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल तरच तिला हक्क मागता येतो, स्वकष्टार्जित प्रॉपर्टीचा अधिकार नाही, हक्क नाही तिचा. हे तिने मागणी केल्यानंतर खालच्या कोर्टाने पत्नी बाजून निकाल दिला होता, तिला प्रॉपर्टी द्यायला सांगितलं होतं. मग तो जवान दिल्ली उच्च न्यायालयात गेला. दिल्ली उच्च न्यायालयात संपूर्ण बारीक गोष्ट बघितली. <coughs> त्यांनी जे लोन भरलं होतं, हप्ते फेड केले होते, त्यांनी जे पैसे आणले होते ते संपूर्ण टॅली झाले, पूर्ण रक्कम त्यांनी दिले होते. त्यामुळे दिल्ली उच्च न्यायालयाने पतीच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. संपूर्ण तो फ्लॅट पतीचा आहे, पतीला तिथे राहण्याचा अधिकार नाही, त्याच्यावरती दावा करू शकत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. आपणही विचार करा, जर पत्नीच्या नावावर जर आपल्याला काही प्रॉपर्टी करायची असेल, जर आपली खूप कष्ट करून आपण कमवलेली असेल तर 10 वेळा विचार करा, हे न्यायालयाचं म्हणणं आहे. आणि जर आपली बेनामी प्रॉपर्टी असेल, खूप लोकांच्या नावावर करायचं, त्यावेळेला काही करायला हरकत नाही. हा विचार आपण करावा. पत्नीच्या नावावर प्रॉपर्टी करताना आपलंही नाव बरोबर लावावं, म्हणजे जेणेकरून ते तिला विकता येत नाही परस्पर आपल्या सहीशिवाय. धन्यवाद.
पती पत्नीमध्ये वाद होतो ना, तर त्याच्यामध्ये फारकतीची अनेक कारणं असतात. बऱ्याच वेळा दोघांमध्ये जरी चांगले स्वभाव असले, एकमेकांना जुळवून घेण्याची प्रवृत्ती जरी असेल तरी फारकत होऊ शकते. आपल्याला कल्पना नसेल, एक प्रकरण असं झालं की कुत्र्यामुळे फारकत झाली. लग्न झाल्यानंतर तो जो पती होता त्याच्याकडे एक कुत्रं होतं. त्याचं कुत्र्यावर फार प्रेम होतं. बायको इतकं प्रेम त्याचं कुत्र्यावर होतं. तो कुत्र्याचे फार लाड करायचा, त्याला खाणं पिणं, त्याच्याबरोबर त्याला फिरायला घेऊन जाणं, गाडीत टाकून नेणं. आणि पत्नीला सहन होत नव्हतं. तो कुत्रा आहे ना भुंकायचा आणि तो कुत्रा घरात घाण करायचा आणि खूप तिला त्रास व्हायचा त्या बायकोला कुत्र्याचा, वास यायचा तिला कुत्र्याचा. तिनं मग ठरवलं का आता आपल्याला हा पती जो आहे तिचा हा काही कुत्र्याला सोडत नाही, आपल्याला सोडून देईल. त्यांनी पण सांगितलं मी तुला सोडून देईल, कुत्र्याला सोडणार नाही. हे प्रकरण पुढे गेलं. 2018 साली मग दोघांनी फारकत घेऊन टाकली आणि न्यायालयाने देऊन टाकली. याच्यामध्ये एकमेव कारण होतं, दोघांमध्ये काही डिस्प्यूट नाही, भांडण नाही, वाद नाही, फक्त कुत्रा. एका कुत्र्याच्या प्रेमासाठी पतीने पत्नीला सोडून दिलं. आता तो त्या कुत्र्याबरोबर राहत आहे. कुत्र्याचे फोटो इंस्टाग्रामवर टाकतोय, फेसबुकवर टाकतोय. आपण बघा.